त- बीड तालुक्यातील आहेरवडगाव येथे भर दिवसा ढवळ्या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. सदर व्हिडिओ आज शुक्रवार दिनांक तीस मे रोजी दुपारी तीन वाजता व्हायरल झाला. बीड जिल्ह्यात गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. नुकताच बीड तालुक्यातील आहेरवडगाव येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एक तरुण हातात काठी घेऊन सार्वजनिक ठिकाणी लोकांना धडकत मारहाण करत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसून येते की संबंधित तरुण हा अत्यंत आक्रमक पद्धतीने नागरिकांवर हल्ला करत आहे. काही नागरिक त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र तो जे समोर येईल त्याच्यावर देखील मारहाण करण्याचा प्रयत्न करत आहे. हा संपूर्ण प्रकार गावासमोर घडत असूनही मोठी चिंतेचे कारण ठरत आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून बीड जिल्ह्यात कायद्याचा धाक राहिला नाही का, असा प्रश्न नागरिकांमधून व्य- उपस्थित केला जात आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. बीड जिल्ह्याच्या वाढत्या गुन्हेगारीनंतर बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत आणि पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आता काय निर्णय घेतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र बीड या घटनेनंतर बीड जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी योग्य ती कारवाई करून जनतेला संरक्षण देणे आवश्यक आहे, अशी मागणी जनतेतून बोलली जात आहे. मात्र पोलीस अधीक्षक नवनीत कावत आणि पालकमंत्री अजित पवार यांच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ए ए जयराम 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 थांब. सरक सरक बाला सरक सरक बाला सरक सरक मारू दे मारू दे सरक ए सरक रे बाला.